विक्रमगड विभाग सहकारी राईस मिल भातगिरणीच्या निवडणुकीसाठी आपल्या जिजाऊ विकास पार्टीने पॅनलने निवडणूक लढवली होती. पॅनलवरती प्रचंड आरोप करण्यात आले होते विरोधकांकडनं का आम्ही 35 वर्ष राईस मिल सांभाळली, 35 वर्ष केली, 4 एकर जागा आहे, 3.5 एकर जागा आहे, जागा मिळाली पाहिजे, जागा विकाल तर आम्हाला काहीतरी त्याचं द्या. मी आजच्या आनंदाच्या दृष्टी इतकंच सांगू शकतो का तरुण तडफदार आमचे उमेश सांबरे यांना अध्यक्षपदी नेमणूक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या पाठीमागे ज्येष्ठांचे आशीर्वाद पाहिजेत म्हणून सर्व उमेदवारांमधनं प्रमोद सांबरे यांना उपाध्यक्षपदासाठी नियुक्त करण्यात आलेले आहे. आताच निवडणूक अधिकाऱ्यांनी नियुक्ती करण्यात आलेली आहे. मी विरोधकांना इतकंच सांगेल का राजकारण हा तुमचा व्यवसाय होता. तुम्हाला 35 वर्षामध्ये ही जागा किती आहे ही तुम्हाला कल्पना नाही. ही तुमच्या राजकीय अभ्यासाची अक्षरशः कीव येते का ती जागा 36 गुंठे असताना तुम्ही 3.5 एकर जागा विकायला लावले का 3.5 एकर जागा विकाल तर मलाही घर तरी द्या, 35 वर्ष मी सांभाळले, अशा प्रकारे वर्गणा करतात. समाजाच्या नावाने जगणारे राजकारणी असतात. आम्ही राजकारणी नाही आहेत, आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते आहोत आणि या समाजाच्या चांगल्यासाठी जे जे चांगले निर्णय होतात घ्यावे लागतील ते सर्व चांगले निर्णय घ्यावे लागतील युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि ते हे नवीन संचालक मंडळ नक्कीच चांगले निर्णय घेईल. सुरुवातीच्याच मागच्या 5 वर्षामध्ये जागा ताब्यात नव्हती, ती जागा ताब्यात घेण्याचं काम आमच्या संचालक मंडळाने केलं. अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संस्थेचे सचिव पंडित सांबरे यांनी केलं. आता याच्यापुढे काय डेव्हलपमेंट करण्याचा त्यांचा मानस आहे. सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या 11च्या 11 संचालक आमच्या सोबत आहेत आणि ते चांगल्या प्रकारे या वास्तूचं, या जागेचं का शेतकऱ्यांसाठी किंवा शेतकऱ्यांच्या नावावर निवडून येऊन किंवा समाजाच्या नावावर निवडून येऊन विकले जाणाऱ्यापैकी आम्ही नाही आहेत. आम्हाला विकत घेणारा अद्याप जन्माला आलेला नाहीये. त्यामुळे उगाच कुठल्या विरोधकांच्या मागे समाज लागणार नाही किंवा लागलाही नाही. कारण एका बाजूला एवढ्या मोठमोठ्या शक्ती असताना अगदी पालकमंत्री महोदयांपर्यंत, मंत्री महोदयांपर्यंत निवडणूक होऊ नये म्हणून राजकीय पक्षाच्या काही लोकांनी पिंड पिंड पछाडला होतं का अगदी आम्ही राहू एक तर ते राहू अशा पद्धतीने एकदम खाली गेले होते. आणि आम्ही तर निवडणूक ही शेतकऱ्यांच्या आशेवरती केली होती आणि एका बाजूला वन साईड म्हणजे 11च्या 11 सदस्य निवडून आणून तेही प्रचंड बहुमताने निवडून दिलं. त्या सगळ्या मतदारांचे जाहीर आभार मानतो. मी संचालक मंडळाला सांगितलेलं आहे मगाशी तर जेव्हा जेव्हा जिजाऊ राजकारणात उतरते तेव्हा तेव्हा जिजाऊचा उद्देश एकच असतो का समाजाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. या समाजाला फसवून जर कोणी एक रुपया जरी घरी नेला तर तो त्या मतदारांची विष्ठा नेली तर विष्ठा खाल्ली असं मी स्वतः तरी समजतोय. आणि जर या संचालक मंडळांकडनं काय चोऱ्या झाल्या, काय झालं तर त्याला जबाबदार माझी असेल. आमच्या मावशी आहेत किंवा इतर आणखीन ज्येष्ठ लोक आहेत, पंडित बबनदादा आहेत, त्यांचा सगळ्यांचा या गोष्टीवरती लक्ष असेल आणि आम्ही कुठलीही अनुचित प्रकार घडू देणार नाही. आमच्या ड्रायव्हरचा पगारही इथून जाणार नाही का आमच्या गाडीचा डिझेलही इथून भरला जाणार नाही किंवा उद्या तुसाचा लिलाव घेऊन मग 4-4 महिने आणखीन तूस कसा वाढला जाईल आणि आणखीन कसा आपल्या वीटभट्टीवर जाईल, अशा प्रकारे कुठलीही गोष्ट आमच्याकडून होणार नाही. आम्ही देणारी लोक आहोत, तर आमच्याकडे आलेल्या मेहनतीतून आलेल्या पैशातून 70-80% उत्पन्न हे समाजाच्या शिक्षण आरोग्यावरती खर्च करणारी माणसं आहोत. त्यामुळे आमचा कुठलाही पदाधिकारी आमच्या ध्येय धोरणाला गालबोट लावणार नाही याचा आम्ही विश्वास देतो. तुम्हाला नगरपंचायतचा अनुभव असेल तर नगरपंचायतच्या अगोदर ग्रामपंचायत असताना घरपट्ट्या लावण्याचेही लोक पावत्या फाडत होते, पावती पुस्तकं घेत होते. आमचा एकही नगरसेवक एकही रुपया कधीही कुठल्या माणसाकडून घेत नाही, कुठल्याही पावती पुस्तकाचे घेत नाही. मग तो विरोधकाचा घर बांधायचा असला तरी सुद्धा त्याला परवानग्या विदाऊट पैशात दिल्या जातात. कुठल्याही प्रकारचा लाच देणे घेणे हा विषय नसतो. त्याप्रमाणे सहकारी राईस मिललाही समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला जाईल. ज्याप्रमाणे जिल्हा परिषदला मी असताना जे काम केलं होतं किंवा जव्हार अर्बन बँक 35% अशा या सोसायटीसारखीच, भातगिरणीसारखीच जव्हार अर्बन बँक पण सर्वपक्षीय लोक एकत्र होते आणि अगदी ड्रायव्हरच्या नावाने, मोलकरणीच्या नावाने कर्ज घेत होते. 35% NPA असणारी बँक 1.5 वर्षामध्ये 5 टक्क्यावर आणून त्याच्यावरती रिझर्व्ह बँकेची जी बंधनं होती ती सगळी बंधनं जशी उठवण्यात आली, त्याप्रमाणे इथेही एक चांगली वास्तू आपण निर्माण करू का जेणेकरून खरोखर जे मतदार आहेत, ज्यांचं खरोखर योगदान आहे, जे या राईस मिलवर जगले, तेलगिरणीवर जगले त्यांच्यासाठी नाही, परंतु जे खरोखरच ज्यांचं योगदान या सहकारी राईस मिलच्या सुरुवातीपासून आहे, त्यांच्या प्रत्येकाच्या मतदाराच्या कुटुंबाला न्याय देण्याचं काम ही संस्था करेल, इथले अध्यक्ष उपाध्यक्ष करतील, हे आपल्याला सर्वांना आश्वासित करतोय. निवडून आलेल्या चेअरमन साहेबांचं अभिनंदन करतोय. कुठे गेले चेअरमन?
आहेत ना, आहेत. या पत्रकार महोदय, मला हे देतो, फोटो घ्या.
एक फोटो घेऊ दे.
फोटो घ्या, फोटो घ्या.